नमस्कार. आता सगळं काही पूर्णपणे होत्याचं नव्हतं झालेलं असतं. राकेश नको ते स्वतःच्या तोंडाने ओकल्यामुळे अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तेव्हा अंजली राकेशच्या अंगावर धावत जात बोलते, राकेश तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा तरी विचार करून बोला. तेव्हा अर्णव अंजलीला बोलतो, ताई थांब, आजपर्यंत सगळ्या गोष्टी शांततेने होत होत्या पण आता नाही. आता मात्र या खऱ्या राकेशचा खरा चेहरा तुझ्या समोर आलाय. म्हणूनच ताई तुला सांगतोय, आता तरी या माणसाला ओळख. ताई अगं तू विचार कर ना, या माणसावरती विश्वास ठेवण्याच्या हा माणूस लायकीचाच नाही. ताई अगं असं का करतेस? किती दिवस या माणसावरती विश्वास ठेवणार आहेस आणि स्वतःच्या आयुष्याची अशी राख रांगोळी करणार आहेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू तुझं काय बोलतोस ना ते मला समजतच नाही. चिंटू तू प्लीज हे सर्व थांबव. काय चाललंय तुझं चिंटू, मला तर कळतच नाहीये, असं का वागतोस तू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मी जे काही बोलतोय ते खरं आहे. आता बाकी सर्व गोष्टी तुझ्या हातात आहेत. आता तुला जे करायचंय, जे ठरवायचंय ते ठरव, पण या माणसाला मात्र अजिबात सहजासहजी सोडू नकोस. तेवढ्यात मात्र ईश्वरीने खूप ड्रामा क्रिएट केलेला असतो. ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरी अंजली बोलते, अंजलीताई आजपर्यंत या सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्या त्या फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. खरं सांगू का अंजलीताई, हा माणूस खरंच खूप विचित्र आहे. या माणसावरती तुम्ही सुद्धा विश्वास ठेवू नका. तेव्हा लगेच अंजली बोलते, खरं सांगायचं तर मला तुमचं बोलणंच कळत नाहीये. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुमच्या अकाउंटमधून पैसे गायब होत आहेत, तुम्हाला समजत नाहीयेत? अर्णव सर तुमचं लक्ष बिझनेसकडे आहे की नाही? नको त्या गोष्टींवरती लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या बिझनेसमध्ये लक्ष द्या. अर्णव सर तुम्ही तुम्ही एवढे कसे काय अगदी बेफिकीर राहू शकता? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ए तू नाही मला शिकवायचं बिझनेस कसा करायचा आणि कसा नाही ते, त्यासाठी मी स्वतः समर्थ आहे. हे ऐकताच मोठ्यानी ईश्वरी बोलते, हो तुम्ही स्वतः समर्थ आहात, मग तुमच्या अकाउंटमधून आत्तापर्यंत वीस ते पंचवीस लाख रुपये गायब झाले हे तुम्हाला समजलं नाही का? अर्णव सर जरा गोष्टी विचार करा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काही काय बोलतेस, हे शक्य नाही आणि मला हे पटतच नाही.
तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे असं वाटतंय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर थांबा. आणि ती अर्णवची बँक अकाउंटची सगळी काही जी कागदपत्र असतात ती दाखवते. तेव्हा मात्र अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्णव म्हणतो, हे तुला कसं काय कळलं? तेव्हा ईश्वरी बोलते, हे मला काय कसं काय कळलं यापेक्षा हे कुणी केलं हे फार महत्त्वाचं आहे ना. आता विचारा हे सर्व कुणी केलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पटापट बोल, हे सर्व कुणी केलंय ते, बाकी मला काही सांगू नकोस. तेव्हा ईश्वरी बोलते, सांगते ना. आणि ईश्वरी लगेच अर्णव समोर त्या माणसाला उभं करते ज्याने बँकेतून जाऊन पैसे काढलेले असतात, तेही अर्णवची खोटी सही करून. तो माणूस समोर येताच अर्णव त्याच्या सटासट कानाखाली मारतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला रोखत म्हणते, अर्णव सर थांबा, तुम्ही त्या बिचाऱ्याला कशाला मारताय? अर्णव सर खरं सांगायचं तर तुम्हाला त्या बिचाऱ्याला मारायची गरजच नाही, त्या बिचाऱ्याने तर काहीच केलेलं नाही अर्णव सर, तुम्ही मात्र ज्याने हे सर्व घडवून आणलंय त्याला त्याला तुम्ही शिक्षा करा ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे या सर्व गोष्टींमागचा जो काही मेन सूत्रधार आहे तो कोण आहे? ईश्वरी हे बघ, उगाचच गोष्टी ताणू नकोस, त्यापेक्षा जर का लवकर तू या गोष्टी सांगितल्यास तर बरं होईल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो सांगते ना, आता तुम्ही ज्या माणसाला मारलत ना तोच माणूस स्वतःच्या तोंडाने तुम्हाला सर्व काही सत्य सांगेल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आणि लगेच अर्णव त्याची कॉलर पकडतो आणि त्याला विचारतो, हे सर्व कुणी केलं मला सांगशील का? तेव्हा लगेच तो माणूस राकेशकडे बोट दाखवतो. तेव्हा मात्र राकेश त्याचा जोरात बोट मुरगळत म्हणतो, ए उगाच माझ्याकडे बोट दाखवायचं नाही या, आणि तुझी हिंमतच कशी झाली माझ्याविषयी असं काहीतरी बोलायची? तेव्हा ईश्वरी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली राकेशच्या लगावत म्हणते, राकेश गप्प बस, अरे एक नंबरचा ढोंगी माणूस आहेस ढोंगी, तुझ्यासारख्या माणसावरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुला जर का शिक्षा दिली तर बरं होईल असं मला वाटतं. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय, आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, तुम्ही जे काही केलंयत ना ते चुकीचंच केलंय. तेव्हा मात्र राकेश ईश्वरीला जोरात ढकलून देतो. तेव्हा मात्र अर्णवचा राग अनावर होतो.
अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला हा विषय नाही वाढवायचा. खरं सांगायचं तर तुझी हिंमत कशी रे होते हे सर्व करायची? त्यावेळेला लगेच राकेश अंजलीजवळ जातो आणि अंजलीला बोलतो, अंजली अगं तू काहीच का बोलत नाहीयेस? तुझ्या नवऱ्यावरती नको नको ते आरोप होत आहेत आणि तू मात्र शांत आहेस. अंजली अगं असं का करतेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, बस राकेश, मला कळतच नाही कुणावरती विश्वास ठेवावा. तुम्ही राजेश आहात की राकेश हेच मला कळत नाही. पण खरं सांगू, तुम्ही मला फसवताय याची मात्र मला खात्री आहे. कुठे कमी पडले मी? बोला ना राकेश, कुठे कमी पडले? बायको म्हणून तुमची सगळ्या गोष्टींमध्ये वाट बघितली. तुम्ही केस आहे केस आहे सांगून कितीतरी रात्र बाहेर राहायचात. मी तुमच्यावरती कोणताही आक्षेप घेतला नाही, कोणताही संशय घेतला नाही. तुम्ही जे काम करत होता त्या कामामध्ये मी सहकार्य करत होते. पण तुम्ही काय करत होतात राकेश? तुम्ही माझ्या स्वप्नांचा चुराडा करत होतात, माझ्या विश्वासाचा चुराडा करत होतात. राकेश, तुमच्यावरती विश्वास ठेवूनच खूप मोठी चूक केली आणि यापुढे मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. नशीब आपलं बाळ जन्माला यायच्या आधी तुमची ही सगळी हरकत माझ्यासमोर आली. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली काय चाललंय तुझं? अगं नको त्या गोष्टींवरती का विश्वास ठेवतेस? त्यापेक्षा तू माझ्यावरती विश्वास ठेव ना. अंजली, असं नाही का वाटत तुझं वागणं जरा चुकीचंच आहे? तेव्हा लगेच अंजली बोलते, गप्प बस आणि इथून चालता पड, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, एक मिनिट ताई, या माणसाला मी असं सहजासहजी सोडणार नाहीये. लवकरात लवकर मला या माणसाला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे. माझी खोटी सही करण्याचा याने प्रयत्न केला, माझी खोटी सही, मुळात याची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू तुला जे करायचंय ते कर, माझं काहीच म्हणणं नाही. तुला याला जी शिक्षा द्यायची आहे ती दे, कारण हा माणूस माझ्या मनातून साप उतरला. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, अंजली प्लीज असं नको करूस, माझ्यावरती विश्वास ठेव अंजली. अंजली तुझ्या अशा वागण्यामुळे खरोखर मी एकटा पडतोय. तेव्हा लगेच अंजली बोलते, मी एकटी पडले ते तुम्ही माझ्या विश्वासाचं जे काही हे करून ठेवलंयत ना ते बघताय ना राकेश? राकेश आज तुमच्यामुळे मीच एकटी पडली. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला राकेश मोठ्याने बोलतो, बस झालं अंजली, अगं एवढं तुला मनवण्याचा प्रयत्न करतोय, तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण तू मात्र ऐकतच नाहीस. अंजली अगं तू असं का वागतेस? का तुला कळत नाहीये? तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय अंजली.
तेव्हा मात्र अंजली खूपच चिडते आणि राकेशच्या सटासट कानाखाली मारत बोलते, राकेश माझ्या समोर यायची हिंमत करायची नाही आजपासून. अहो आजपासून काय, मुळात आत्तापासून तुमचा आणि माझा संबंध कायमचा संपला. राकेश, तुमच्याशी मला कोणताच संबंध ठेवायचा नाही. आणि अंजली तिथून जात असते. तेवढ्यात मात्र अर्णव अंजलीचा हात धरत बोलतो, ताई या माणसाची सगळी सत्य तुझ्या समोर आली, पण ताई या माणसाला पोलिसांच्या ताब्यात देताना सुद्धा तुलाच पाहायचं आहे, कारण हा माणूस काय लायकीचा आहे ना हे तू पाहायचंच आहे ताई. तेव्हा मात्र अंजली बोलते, नको चिंटू, मी या माणसाला पोलिसांच्या ताब्यात देताना नाही पाहू शकत चिंटू, कारण माझी इच्छाच नाहीये. मुळात या माणसाशी असं काहीतरी कधीतरी वागावं लागेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. माझ्या मनातूनच सर्व गोष्टी उतरल्या. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, बघितलंस राकेश, आज तू पूर्णपणे एकटा पडलास. मी तुला सांगितलं होतं ना, तुझी सगळी सत्य मी अंजली ताईंसमोर आणेन. तुझा खरा चेहरा मी अंजली ताईंसमोर आणणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. बघितलंस राकेश, शेवटी काय होऊन बसलं? एकटा तर पडलासच, पण अंजली ताईंनी तुला स्वीकारण्याला सुद्धा नकार दिला. मला माहितीच होतं हे असं काहीतरी होणार, कारण अंजलीताई स्वतः अर्णव सरांच्या बहीण आहेत आणि सेल्फ रिस्पेक्ट काय असतो हे त्यांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी ते ह्या गोष्टी करतील याची मला खात्री होती. आणि काय रे राकेश, तू मुलींना समजतोस तरी काय? आज वापरलं उद्या सोडून गेलं, ही तुझी गत आहे. मुलगी म्हणजे तुला वस्तू वाटली का? अरे असं कसं काय वागू शकतोस तू? तेव्हा लगेच राकेश बोलतोय, ईश्वरी गप्प बसा, उगाच ज्ञान पाजळू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ज्ञान आणि तुझ्यासमोर तुझ्यासमोर तर मी ज्ञान पाजळतच नाहीये. अरे तुझ्यासारख्या माणसाला तर चपलांचा हार घालून तुझी गाढवावरून धिंड काढली पाहिजे, तीच तर तुझी लायकी आहे. तेव्हा मात्र राकेश बोलतोय, उगाच अति बोलू नकोस. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी काहीही चुकीचं बोलत नाहीये, ईश्वरी जे काही बोलते ते अगदी सत्य बोलतेय. आणि या गोष्टीचं जर का राकेश तुमच्या नाकाला मिरच्या झोंबत असतील ना, तर तुझ्यासारख्या हैवानाला तर मी स्वतः फरफटत पोलिसांच्या ताब्यात देईन.
आज माझ्या बाळाला सुद्धा कळलं पाहिजे, जर का एखादा माणूस आपली फसवणूक करत असेल तर त्याच्याशी कसं वागलं पाहिजे ते. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अंजली बाळ फक्त तुझं नाही आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो बाळ फक्त माझंच आहे आणि माझंच राहणार. तुझ्यासारख्या हैवानाचं तो नाव सुद्धा लावणार नाही आणि तुझा चेहरा सुद्धा कधीच पाहणार नाही. आता मात्र बस झालं, आता मात्र काहीही झालं तर तुझ्यासारख्या माणसाला शिक्षेतून सुटका नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि त्याने पोलिसांना तर बोलावलेलं असतं. पोलीस घरात आल्यानंतर अर्णव सगळी सगळ्या ज्या काही गोष्टी असतो तो इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो आणि त्याच क्षणी त्याच क्षणी राकेशच्या हातात बेड्या पडतात. राकेश खूपच सगळ्यांना विनंती करत असतो, पण काहीही झालं तरी सुद्धा त्याच्या विनंतीला मात्र कोणीही मान देत नसतं. शेवटी राकेशला फरफटत फरफटत पोलीस नेत असतात आणि ते मात्र अंजलीला पाहवत नसतं. अंजली खूपच हाता निराश झालेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अंजली म्हणत असते, कुठे कमी पडले मी? राकेश तुम्ही असं का वागलात? राकेश तुम्हाला असं वागायची गरजच का होती? राकेश मला खूप वाईट वाटतंय, तुमच्या अशा वागण्याला मी कुठेतरी जबाबदार आहे. मीच जर का कायम तुमच्यावरती विश्वास ठेवला नसता तर आज तुम्ही असं वागलाच नसतात राकेश. तेव्हा मात्र राकेश चांगलाच हादरलेला असतो. तर इकडे राकेशला पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं आणि त्याला जेलमध्ये टाकण्यात आलेलं असतं. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, सोडा मला, सोडा, तुम्ही करताय ना ते चुकीचं करताय. मला माहिती आहे हे सर्व जे काही चालू आहे ते योग्य नाही चालू, पण प्लीज हे सर्व बंद करा, मला या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, एक गप्प बस, आता जर का तोंडातून शब्द जरी काढलास ना तरी तरी तुला इथल्या इथे तुडू, तुझी लायकी तुला दाखवू, कळतंय का? आता गप्प बस, तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तेव्हा मात्र राकेश बोलतो, हे बघा तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय, हे सर्व तुम्ही थांबवलं पाहिजे, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास तरी आयुष्यातून उठवेन तुला. राकेश तुझं तोंड बंद कर, नाहीतर तुझी अवस्था काय करेन ना तुलाच कळणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला राकेश मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता सगळं संपल्यात जमा आहे, काय करू तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच इकडे ईश्वरी अंजलीला म्हणत असते, अंजली ताई अहो कशाला रडताय, नका रडू की एवढ्या. अंजली ताई रडण्यापेक्षा या गोष्टीचा विचार करा की तुम्ही किती चुकीचं वागत होतात, नको त्या माणसावरती विश्वास ठेवत होतात आणि त्या माणसाला पाठिंबा देत होतात. पण अंजली ताई आता सर्व गोष्टी तुमच्या बाबतीत अगदी खऱ्या ठरतायत.
जी काही सत्य बाहेर यायची होती ती आली बाहेर. आता तुम्ही नव्याने सगळ्या गोष्टींना सामोरे जायला तयार व्हा. आम्ही तर तुमच्या सोबत आहोतच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशचा कायमचा पत्ता कट झालाय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.